श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सर्वांना शुभेच्छा. तर मी आज जन्माष्टमीनिमित्त खास असा नैवेद्य तुम्हाला करून दाखवणार आहेत. अगदी नैवेद्यावरती तु तुळशीपत्र ठेवून असा नैवेद्य तयार करायचा, तर करण्यासाठी घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त ध धने पावडरपासून बनवणारा पदार्थ, तर मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मी पूर्ण साहित्य दाखवणार आहे. तर मी गूळ घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी मी धने पावडर घेतलेली आहे, काही बेदाणे घेतलेले आहे आणि काजू काजूसुद्धा घ्यायचे, मी फक्त बदाम घेतलेले आहेत, वेलची पूड, तूप आणि मखाणे घेतलेले आहे. तर गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी एक चमचा छोटा तूप टाकून घेणार आहे. तूप छान असं तापलेलं आहे. तर यामध्ये मी बदाम टाकून घेतलेले आहेत, ते थोडे परतून घ्यायचे. त्याचबरोबर त्यामध्ये मी बेदाणेस म्हणजे मनुकासुद्धा घेतलेले आहे, त्यासुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडं तुपामध्ये त्यांना होऊ द्यायच्या. छान असं लालसर झालेलं आहे. तर मी हे काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढाईमध्ये मी मखाणीसुद्धा भाजून घेणार आहे तुपामध्ये. ते सुद्धा छान असे खरपूस भाजून घ्यायचे, जेणेकरून धनिया पावडरची पंजेरी म्हणजे कृष्ण श्रीकृष्णासाठी हा खास असा नैवेद्य असतो. मखाणेसुद्धा छान असे तुपामध्ये भाजून झाले आहेत. तर हे सुद्धा मी काढून घेणार आहे. बघा, मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत मखाणे आणि परत त्याच कढाईमध्ये मी थोडं तूप टाकून घेणार आहे, छोट छोटा चमचा. आणि तूपसुद्धा म्हणजेच कढाई गरम आहे म्हणजे तूपसुद्धा तापलेलं आहे. तर यामध्ये मी एक वाटी धने पावडर घेतलेली आहे, ते यामध्ये छान अशी भाजून घेणार आहे. आणि मध्यम आचेवरती धने पावडर ही छान अशी भाजून घ्यायची. मला असं वाटतं की थोडं अजून तूप टाकून घ्यायचं, जेणेकरून धने पावडर ही छान अशी तुपामध्ये भाजली जाईल त्यासाठी. तर यामध्ये मी थोडी विलायची पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. ते सुद्धा टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. बघा, धने पावडर ही छान तुपामध्ये मी भाजून घेतलेली आहेत आणि छान अशी भाजून झालेली आहेत. तर मी गॅससुद्धा बंद करून घेणार आहेत. यामध्ये मी गूळ घेतलेला आहे, गूळ पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही गूळ पावडरऐवजी साखरसुद्धा वापरू शकता.
मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि मिक्स करून घेणार आहेत. पूर्ण एकजीव करून घ्यायचं. टाकल्यानंतर मी एकजीव करून घेतलेला आहे. तर मी ते पूर्ण धने पावडर यामध्ये टाकून घेणार आहे. आधी मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि एकजीव करून घेणार आहे. थंड झाल्यावरती थंड झालेला आहे तर हे मिश्रण मी पूर्ण एकजीव तयार करून घेणार आहे. हे धने पावडर आणि मखाने हे पूर्ण मी एकजीव करून घेतलेले आहे. तर प्रसाद हा तयार झालेला आहे. बघा, धने पावडरची नैवेद्य श्रीकृष्णाचा हा तयार झालेला आहे. तर हा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर rupali's recipeला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा रेसिपीसह. तोपर्यंत thank you.